नमस्कार मंडळी, मी मनीषा, Manisha Paripoorna Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून अक्षय तृतीयाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण अक्षय तृतीया स्पेशल मिनी थाळी पाहणार आहोत. ढाबा स्टाईल मटार उसळ बनवण्यासाठी इथे आपण सर्वप्रथम एका कढईमध्ये काजू भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपले काजू भाजून झालेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. नंतर त्याच कढईमध्ये इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतले, ते तेलामध्ये आपल्याला ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचे. कांदा मऊसर झाला की त्यामध्ये आपल्याला उभा चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे. तो देखील आपल्याला कांद्यासोबत मऊ शिजवून घ्यायचा आहे किंवा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर आलं घालायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 10 काजू घालायचे आहेत. काजू देखील आपल्याला कांदा टोमॅटोसोबत छान मिक्स करून घ्यायचे. चांगले गळेपर्यंत आपल्याला हे कांदा टोमॅटो मऊ शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपले कांदा टोमॅटो छान मऊ शिजलेले आहेत. आपण आता या थोडंसं याला थंड करून घेऊयात आणि मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया, पाणी न घालता. नंतर त्याच कढईमध्ये मी तेल तापत ठेवले आहे आणि त्यामध्ये आपण जो मगाशी मसाला भाजला होता तो मिक्सरला मी बारीक करून इथे घेतलेला आहे. तो सर्व मसाला या तेलामध्ये आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून झाला की त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. नंतर किचन किंग मसाला 1 चमचा घालायचा आहे आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत छान मसाला परतून घ्यायचा आहे.
मसाल्याला छान तेल सुटलेले आहे. आता यामध्ये आपण एक वाटी मटार घालून घेऊयात. तर हे मी बाजारात मिळतात ते मटार घातलेले आहेत, फ्रोझनचे मटार नाही आहे. तुमच्याकडे जर फ्रोझनचे मटार असेल तर नक्की घाला. या मसाल्यामध्ये छान मटार भाजून घ्यायचे, त्यामुळे मटारचा किंवा वाटाण्याचा रंग छान येतो किंवा तसाच राहतो हिरवागार. नंतर गरजेनुसार पाणी घालायचं यामध्ये. छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चिमूटभर साखर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचे अर्धवट आणि मटार छान शिजवून घ्यायचे. फ्रोझन जे असतील तर ते पटकन शिजतील, पण इथे मी बाजारातले घेतलेले आहेत मटार, त्यामुळे थोडं शिजायला वेळ लागणार आहे. त्यामुळे एक ते 10 ते 15 मिनिटासाठी इथे मी वाटाणे शिजवून घेते. मटार शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला काजू घालायचे आहेत एक वाटी. पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचे. यामध्ये कसुरी मेथी घालायची वरून, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे आपली ढाबा स्टाईल काजू मटारची उसळ तयार झालेली आहे. तर आता आपण आमरस बनवायला घेऊया. तर इथे मी 3 आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सुरुवातीला सर्व बाजूने आपल्याला आंबा हाताने दाबून मऊ करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
मऊ करून घेतल्यानंतर वरचं जे काळं काळं आहे ते आपण काढून घ्यायचे आणि त्यामध्ये जो चीक आहे तो देखील काढून घ्यायचा आहे. इथे मी चीक काढून घेतलेला आहे. पुन्हा एकदा अशा पद्धतीने मऊ करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण जो आंब्यातला रस आहे तो पुढे येतो. एका टोपामध्ये मी हा रस सगळा दाबून दाबून काढून घेते. या पद्धतीने आपल्याला सर्व बाजूने दाबून घ्यायचा आहे आंबा. नंतर कुईला लागलेला गरसुद्धा आपण काढून घ्यायचा आहे. थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला कुई आणि साल धुवून घ्यायची आहे आणि त्याला जो लागलेला जो गर आहे तो देखील काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण इथे सर्व गर काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता उरलेली ही साल आपल्याला पाण्यामध्ये धुवून घेऊन त्याचा गर देखील गर काढून घ्यायचा आहे. दुसरा देखील आंबा मी तुम्हाला दाखवते. सर्व बाजूने बोटाने मऊ करून घ्यायचं आहे. वरचं जे काळं काळं आहे ते काढून घ्यायचं आणि चीक काढायचं त्यानंतर, आणि पुन्हा एकदा सर्व बाजूनी बोटाने दाबून घ्यायचं आहे. मऊ करून घ्यायचा आंबा. मऊ केल्यानंतर या पद्धतीने पुन्हा एकदा आपण त्याचा रस काढून घेणार आहोत. सर्व रस असा तोंडाजवळ येतो त्याच्या आणि मग रस निघायला सुद्धा सोपा पडतो आपल्याला दाबून घेतल्यामुळे.
तर इथे आपला सर्व आंब्याचा रस काढून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे मी 2 वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे, तो घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला चमच्याने एकदा हलवून घ्यायचं आहे रसामध्ये. याला आपल्याला रवीने घुसळून घ्यायचे. गूळ विरघळेपर्यंत याला आपल्याला घुसळून घ्यायचं आहे. गूळ खिसळून घेतल्यामुळे पटकन विरघळतो. मध्ये मध्ये असं घोटूनसुद्धा घ्यायचं आहे. छान एकजीव करायचं आहे आपल्याला ह्या आमरसामध्ये. गूळ पूर्णपणे विरघळला गेला पाहिजे, कुठेही तो राहता कामा नये. तर या ठिकाणी आपला गूळ विरघळला गेला आहे, छान एकजीव झाला आहे रसामध्ये. यामध्ये आपल्याला आता जायफळ किसून घालायचं आहे. जायफळने आपल्या आमरसाला छान चव येते. त्यानंतर यामध्ये आपल्याला सुंठ पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे आपल्या आमरसाला छान चव येते. गोडाच्या कुठल्याही पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्याची चव आणखीन वाढते. आमरस बनवताना तुम्ही इथे सुंठ पावडर आणि जायफळ पावडर नक्की घाला आणि सोबत चिमूटभर मीठसुद्धा घाला. मस्त अप्रतिम असा आपला आमरस तयार होतो इथे. तर इथे आपला आमरस तयार झालेला आहे. तर आपण सर्विंग प्लेट तयार करून घेऊया. तर सर्वप्रथम आपण काजू मटारची उसळ बनवलेली वाटीमध्ये काढून घेऊयात. तर छान अशी चवीला एकदम सुरेख अशी ढाबा स्टाईल काजू मटारची उसळ इथे आपण बनवलेली आहे.
त्यानंतर गार्निशिंगसाठी इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. दुसऱ्या वाटीमध्ये अस्सल गुळामध्ये बनवलेला पारंपरिक पद्धतीचा आमरस बनवलेला आहे. मस्त पिवळा धमक असा आपला इथे आमरस दिसत आहे. चवीला तर एकदम अप्रतिम लागतो, एकदा नक्की बनवून बघा. यासोबत खाण्यासाठी इथे मी टम्म फुगलेल्या पुऱ्या बनवल्या आहेत. तर तुम्ही या पद्धतीने एकदा पारंपरिक आमरस बनवून पहा आणि त्यासोबत काजू मटारची उसळसुद्धा बनवा. तर तुम्हाला ही अक्षय तृतीया स्पेशल मिनी थाळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.